अ, मी दीपाली संपत सांगडे, मी खुबी या गावावरून येते. मी शंकरराव गुट्टे पाटील कनिष्ठ महाविद्यालय जुन्नर येथे शिक्ष शिक्षण घेत आहे. अ, मी मला स- पाच किलोमीटर चा रोज चालावं लागतं. त्यात बस पण नाही आमच्या गावाला. त्यात बस पण नाही, लांब या दुसऱ्या गावावरून बस आहे. दुसऱ्या गावावरून पूर्ण एक तास एक तासाचं लेक्चर पूर्ण बुडतो. अ, त्यात घरी जायला पण टाइम होतो आणि अ, घरचे पण बोलतात का एवढा टाइम होतो तर ये- ये कॉलेजला कशाला जाते. त्यात वाघांची पण भीती सुटली आहे. आम्ही रानात राहतो, तर त्याच्यामुळे रानातून यायला टाइम होतो. त्यात रात्री रात्र झाली वाघांची पण भीती आहे. त्यात आमचं श- शैक्षणिक नुकसान पण होत आहे.
आता एवढी आंदोलनं केली तुम्ही, काय वाटतं?
एवढे आंदोलन क- करून सुद्धा प्रशासन अ, हे अ, आम्हाला अ, हॉस्टेलला राहण्याचं हे कॉल लेटर सोडत नाही.
सतरा तारखेला मीटिंग पण झाली आदिवासी मंत्र्यांसोबत, तुमच्या तिथे लीडर आहेत त्यांच्यासोबत सतरा तारखेला मीटिंग झाली.
सतरा तारखेला मीटिंग पण होऊन सुद्धा अजून आम्हाला कॉल लेटर भेटले नाहीत.
पुढची भूमिका काय?
हा, पुढचे जर आम्हाला कॉल लेटर जर भेटले नाही तर आमचं तीन वर्षाचं नुकसान होईल आणि आमचं जर नुकसान झालं तर अ, आमच्या नुकसानाला जबाबदार प्रशासन असेल.
माझं नाव पायल जालिंदर साबळे. मी आता अकरावीमध्ये शिकते कॉमर्स साईडनी. कॉलेज शंकरराव गुट्टे कॉलेज आहे खाली जुन्नरमध्ये. माझं गाव निमगिरी आहे. निमगिरीमधून यायला पूर्ण एक तास कंप्लीट लागतो. तर सकाळी आठचं कॉलेज असतं, तर घरातून सहा सहाला बाहेर पडावं लागतं सगळं काम उरकून वगैरे. तर मग टाईम तसाच वेस्ट जातो सगळा. स कॉलेज साडेबाराला सुटलं की बस तीनची असते, तोपर्यंत पूर्ण स्टँडमध्ये बसावं लागतं. उगाच उन्हाचा त्रास पण होतो, काही काही वेळेस तर आजारी पण पडलेले खूप वेळा. अभ्यासाला टाईम भेटत नाही. घरी पार चार साडेचार वाजेपर्यंत जायला लागतं. आणि गेले आता दोन तीन महिने झाले आम्ही एस एफ आयच्या माध्यमातून इथं आंबेगाव तालुक्यामध्ये येतो आहे, इथं प्रकल्प अधिकारी ऑफिसमध्ये. तर ते पण काही उत्तर देत नाही आहेत आम्हाला. ऑफिसला म्हणजे हॉस्टेलला नंबर लागणार आहेत का नाही. तर मग आता जर आम्हाला हॉस्टेलला नंबर नाही लागले तर त्यांनी कॉल लेटर नाही सोडले तर आम्ही अठ्ठावीस तारखेपासून वर्षा जे घर आहे ते मुंबईमध्ये, आम्ही तिथे अठ्ठावीस तारखेपर्यंत पायी चालत येणार आहोत. तेव्हा तुम्हाला आमच्या प्रश्नांची जबाबदारीने उत्तरं द्यावे लागतील आणि जे आमचे शैक्षणिक जे काम आहे आमचे शिक्षणाबद्दलचं, जर आमचं ते शिक्षण पूर्ण नाही झालं तर याला सर्वस्वी तुम्ही जबाबदार असाल.
माझे नाव सारिका मंगेश मुठे. मी आता अकरावीमध्ये शिकते, अकरावी सायन्स. आम्हाला हॉस्टेलला ॲडमिशन भेटलं नाही तर आम्हाला खूप तकलीफ होते. येऊन जाऊन आम्हाला सत्तर किलोमीटर आहे. एक बस नसतात, कधी बंद बंद पडतात.
येऊन जाऊन आणि मला तकलीफ होते खूप. आम्हाला हॉस्टेलला ऍडमिशन द्यावं हीच आमची विनंती आहे तुमच्याशी. आमच्या आई बापांना सकाळचं लवकर उठावं लागतं, त्यांना पण खूप तकलीफ होते. म्हणजे थांबते.
माझे नाव अंजली विठ्ठल पारधी. मी हातीस गावची आहे. आम्हाला मी अकरावीमध्ये शिकत आहे. मागच्या वर्षापासून आम्हाला हॉस्टेलचा नंबर नाही. आम्ही येऊन जाऊन करत आहोत. बसचा प्रॉब्लेम आहे. बस आम्हाला कधी येत नाही, कधीतरीच बस येते. तर आमचा हॉस्टेलला नंबर लागावा. इथे आम्ही दोन तीन वेळा मोर्चे केलेले आहेत. आम्ही इथे आलेलो आहे, पण आम्हाला हॉस्टेलला नंबर लागलेला नाही अजून. तर आम्हाला येण्या जाण्याचा खूप त्रास होतो आहे. आमच्या इकडे बस पण नाही. आमच्याकडे एकच बस असते सहाला सकाळी आणि रात्री पण सहालाच असते.
बोल बोल बोल.
त्यामुळे आम्हाला हॉस्टेलला नंबर लागावा.
दिवटे. मी आता अकरावीला शंकरराव कॉलेजमध्ये. तर अ, माझा हॉस्टेल नंबर लागला नाही याबाबत आम्ही आंदोलन केले. आमच्या आतापर्यंत ते चार ते पाच आंदोलन झालेलं आहे, तरी अजून आदिवासी मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्री अ, काय आदिवासी विकास मंत्री यांनी अजून काही देख- दखल घेतलेली नाही. अजून हॉस्टेलला आमचे काही कॉल लेटर दिले नाहीत आणि हॉस्टेलला आताच असं सांगितले, फोन केलता का तुम्हाला तुमचा हॉस्टेलला नंबर लागलेला आहे अकरावीच्या मुली, म्हणजे तुम्ही आता ना बारावीचे लेक्चर तुम्ही करू शकता म्हणून तुम्हाला तोपर्यंत तुम्ही राहा नाही का, पण तुमचं कन्फर्म ऍडमिशन नाहीये, बारावीचं बारावीला तुम्ही राहू शकत नाही, म्हणजे तुमच्या सध्या लेक्चर चालू आहेत ना आता, त्यांच्यापुरते तुम्ही थांबू शकता म्हणून. आणि आमच्या अजून बऱ्यापैकी मुलींना नंबर तर लागलेला नाही आणि येऊन जाऊन पण मुलींचे लय हाल होत ते. अजून बस पण नसते मुलींना पण नाही का, आणि गावावर नाही यायचं म्हणलं तरी पण अजून बस आणि घरातलं उरकून वगैरे मुलींना पण उशीर होतो. आणि अकरावी बारावीचा अकरावी तर आमच्या अशीच गेले, बारावीचं वर्ष सुद्धा तुम्ही नुकसान करताय आमची. आणि बारावीचे लेक्चर सुद्धा आमचे बारावीचे लेक्चर चालू असताना सुद्धा आम्हाला आंदोलन करायला लागते. हे तुमची चूक आहे, आम्हाला तुम्ही हे करून द्यायला लागत होतं, अजून हॉस्टेलला नंबर लावून द्यायला लागत होतं. एक वर्ष झालं आमचा आतापर्यंतचा, अकरावी आमची गेले, बारावीचं वर्ष चालू आहे आमचा, तरी तुम्हाला अजून त्याची दखल घेत नाहीये तुम्ही. बारावीचे लेक्चर चालू आहेत आमचे, लेक्चर सोडून सुद्धा मुले आलेले आहेत तरी तुम्ही दखल नाही घेता, ही तुमची चुकी आहे. आदिवासी मंत्र्यांनी आणि प्रकल्प ऑफिस मधल्या प्रकल्प ऑफिस प्रकल्प अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी अशी माझी विनंती.
तुमची भूमिका काय आहे जर हॉस्टेलला ऍडमिशन नाही मिळालं?
अ, जर समजा आमचा आत्ता हॉस्टेल नंबर जर नाही लागला तर आम्ही अठ्ठावीस तारखेला जुन्नर ते अ, मुंबईपर्यंत मुंबईपर्यंत आम्ही पायी आंदोलन करणार आहोत.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन.